शरद पवारांचं ओबीसी प्रेम अचानक का उफाळून आलंय? नागपूरहून सुरू झालेल्या मंडल यात्रेच्या मागे खरंच ओबीसींचा हितसंबंध आहे का, की मग हे फक्त मनोज जरांगेंच्या मोर्चाला मदत करण्यासाठीचं प्लॅनिंग? ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी शरद पवारांवर जोरदार टीका करत आरोप केलाय की पवार हे ओबीसींना देशोधडीला लावण्यासाठी कट रचतायत. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सध्या महाराष्ट्रात राजकीय वातावरण खूपच तापलंय. कारण काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या काही दिवसात होणार आहेत आणि सगळेच राजकीय पक्ष त्या तयारीला लागलेत. कोणी प्रचाराच्या तयारीत आहे, कोणी जाहीरनामे आखतोय, तर कोणी सरळ सरळ आरोप प्रत्यारोप करतंय. विशेष म्हणजे या सगळ्या घडामोडींमध्ये एक मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय, तो म्हणजे ओबीसी आरक्षण. आपण मागे पाहिलं तर लक्षात येईल की विधानसभा निवडणुकीच्या वेळी ओबीसी समाजाने घेतलेली भूमिका गेम चेंजर ठरली होती. त्यावेळी महायुती म्हणजेच भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचं युतीचं सरकार मोठ्या बहुमताने सत्तेत आलं आणि यात ओबीसी मतांचा मोठा वाटा होता. आता जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तेव्हा पुन्हा सगळ्यांना ओबीसींची मतं हवीत म्हणून स्पर्धा सुरू झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये देखील त्यासाठी आता रस्सीखेच सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर आता शरद पवारांनी एक मोठा राजकीय डाव टाकलाय. त्यांनी त्यांच्या पक्षाकडून मंडल यात्रा सुरू केली आहे, ती सुद्धा भाजपचा गड समजल्या जाणाऱ्या नागपूर शहरातूनच. नऊ ऑगस्टला म्हणजे क्रांती दिनाच्या निमित्तानं या यात्रेचा श्रीगणेशा झाला. ही यात्रा तब्बल बावन्न दिवसांची असणार असून ती राज्याच्या प्रत्येक तालुक्यात पोहोचणार आहे. थेट मतदारांपर्यंत जायचं, संवाद साधायचं आणि ओबीसी मतदारांना आपल्या बाजूला वळवायचं हेच या यात्रेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या यात्रेच्या वेळी शरद पवारांनी ओबीसींसाठी आपण काय केलंय हे पुन्हा एकदा जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यांनी सांगितलं की जेव्हा माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोग जाहीर केला होता त्याचवेळी महाराष्ट्रात ते मुख्यमंत्री होते आणि मंडल आयोगाच्या शिफारशी सर्वप्रथम लागू करणारे राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे आणि तेव्हा तेच मुख्यमंत्री होते, म्हणजे शरद पवार यावेळचे मुख्यमंत्री होते. या गोष्टीचा शरद पवारांकडून मोठा प्रचार सध्या सुरू आहे. पण या यात्रेवर टीकाही खूप व्हायला लागलेत. खास करून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी या यात्रेवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी शरद पवारांवर आरोप केलाय की ही यात्रा म्हणजे ओबीसींमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आहे. ते म्हणतात की शरद पवार इच्छाधारी नागासारखे आहेत, कधी कशाची भूमिका घेतात आणि लगेचच बदलतात. कालपर्यंत जे पवार मनोज जरांगेंना मांडीवर घेऊन गोंजारत होते तेच अचानक ओबीसींसाठी बोलू लागलेत. हाके पुढे म्हणाले की शरद पवार जर खरंच ओबीसींविषयी गंभीर असते तर त्यांना एवढी यात्रा काढण्याची गरजच पडली नसती. त्यांच्या म्हणण्यानुसार ओबीसी समाजासाठी वीस महामंडळांना प्रत्येकी पाचशे कोटी, महाज्योतीसाठी दोन हजार कोटी आणि विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची जागा या सगळ्या गोष्टी आधीच मंजूर केल्या असत्या, पण त्या न करता केवळ यात्रा काढून ओबीसींना भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला जातोय असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. त्याबरोबरच हाके यांनी असा प्रश्नही विचारलाय की ही यात्रा काढण्याची मागणी तरी ओबीसी समाजातल्या कोणत्या नेत्याने केली होती का? जर कोणी मागणीच केली नाहीये तर हा मोर्चा नक्की कशासाठी? हा मोर्चा म्हणजे जरांगे यांच्या मोर्चाला अप्रत्यक्ष पाठिंबा नाही का? कारण जरांगे लवकरच एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मोर्चा काढणार आहेत. त्यावेळी ओबीसी समाज एकवटू नये म्हणून शरद पवारांनी ही यात्रा काढली आहे का? हा प्रश्न हाकेंकडून सध्या विचारला जातोय. याशिवाय ते तर स्पष्टपणे म्हणतात की शरद पवार हे अँटी ओबीसी आहेत. त्यांच्या मते जेव्हा पक्ष फुटला तेव्हा पवारांनी सभा नेमक्या ओबीसी नेत्यांच्या मतदारसंघात घेतल्या. ओबीसींसाठी स्वतंत्र महामंडळ देण्याची परंपरा त्यांनी मोडून टाकली. म्हणजे असं म्हणता येईल की पवारांनी आपल्या कुटुंबियांचं राजकारण टिकवण्यासाठी ओबीसी समाजाच्या राजकारणाचा बळी दिलाय. या सगळ्याचा निष्कर्ष काय, तर एक गोष्ट स्पष्ट आहे, सध्या ओबीसी समाजावर सर्वच पक्षांची नजर आहे. ओबीसी मतं कोणाकडे जातात यावर भविष्यातील सत्ता अवलंबून आहे. त्यामुळं शरद पवार मंडल यात्रा काढून जे राजकीय पत्ते टाकतायत त्यावर भाजप काय उत्तर देणार आणि मतदार नेमकं काय निवडतो हेच पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि हो, हे सगळं पाहता नागपूर खरंच देशाच्या बदलाची नांदी ठरेल का, हा प्रश्न सध्या संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच शरद पवार काहीतरी वेगळीच राजकीय खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.